नमस्कार, इनसाइट स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा आपल्यासमोर एक उत्तमात उत्तम आणि चांगली बातमी घेऊन आलेली आहे. हिंदू संस्कृती आणि त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्राची मराठमोळी संस्कृती, त्यात सर्वात महत्त्वाचं मानलं जाते ते कीर्तन आणि हरिनाम, हरिपाठ. आज मी तुम्हाला दाखवत आहे ते ओमनगर येथील कवडीपूर तांडा ग्रामपंचायतमधील गजानन मंदिर येथील काही दृश्य. आपण इथे पाहतोय की एक वारकरी कीर्तनकार लहान मुलांचे मंडळी इथं आली होती. त्यांनाच इन्स्पायर होऊन येथील काही बालक हरिपाठ शिकायला सुरुवात केलेली आहे. रोज नवनवीन मुलं इथे जॉईन होत असून हरिपाठ काय आहे, हरिपाठ आपली संस्कृती कशी आहे, हरिपाठ नामजपाचा काय महिमा आहे, विठ्ठल नामामध्ये काय महिमा आहे आणि काय त्यात आनंद मिळतो, हे आज चिमुकले आपल्याला करताना दिसत आहेत. ते नवनवीन चिमुकले, नवनवीन लहान मुले या गजानन मंदिरात हरिपाठ रोज करायला जात आहेत. हे 2 दिवसाआधीचे दृश्य आहे. 2 दिवसापासून सलग हे लहान मुले इथे हरिपाठ करायला येत असून याचे पूर्ण श्रेय येथील जे गजानन मंदिर संस्थांचे मंडळी आहेत, संस्थांचे संस्थाचालक आहेत व महत्त्वाचे म्हणजे शिंदे काका. येथील जे शिंदे काका आहेत त्यांनी गेल्या 10 वर्षापासून अविरत प्रयत्न केले की लहान मुलांना चांगले संस्कार घडावे, त्यांनी काही ना काही शिकावं आणि त्यातून बोध घ्यावा आणि आपली मराठी संस्कृती जी हळूहळू लोप होत चालली आहे ती लोप न होता सर्वांनी त्यातून बोध घेऊन काहीतरी नवीन करून दाखवावे. तरुण मंडळी आणि त्यातल्या त्यात लहान मंडळी, लहान मुलांनी तरुण्याकडे जाताना वाया न जाता, वाईट पावलं न उचलता चांगल्या वळणावर यावं आणि आध्यात्मिक त्यांचा ओरा व्हावा, याच एका प्रामाणिक उद्देशाने 10 वर्षापासून करत असलेल्या त्यांच्या प्रयत्नाला यावर्षी यश आलेले असून अनेक लहान लहान बालमुले येथे हरिपाठ शिकत आहेत, समजून घेत आहे आणि हरिपाठाला जॉईन होऊन त्या मंत्रमुग्ध होऊन त्यात तल्लीन होऊन नाचत आहेत, आनंद घेत आहेत. हाच आनंद मलासुद्धा माझ्या घरच्या काही भाच्यांना, माझ्या मुलाला पाठवून देखील आला.
आपली सुरुवात आपल्या घरापासून करावी चांगल्या कामाची, हेच मी यातून शिकले आणि मी आभार मानते गजानन मंदिर संस्थानचे सर्व सभासद, कीर्तनकार आणि हरिपाठ शिकवत असणारे गुरुजी यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानते. आणि मी सुरुवात केली आहे, आपण सर्वांनीसुद्धा सुरुवात करावी आणि आपल्या मुलांना आपल्या आध्यात्मिकतेकडे ओढावं, अध्यात्म काय आहे हे शिकवावं, त्यांचं मन एकाग्र कसं होईल यापासून सुरुवात आपण केली तर नक्कीच मुलं मोबाईलचा वापर कमी करून मोबाईलपासून थोडंसं अलिप्त होऊन आध्यात्मिक ओऱ्यात जातील. इतकं प्रसन्न आणि सुंदर वाटतंय की कीर्तननादामध्ये तिथल्या इतक्या सुंदर वाईब्स, इतके सुंदर मंत्रमुग्ध करणारे शब्द आणि तिथलं वातावरण खरंच खूप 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 आनंदी प्रसन्न करणारं असतं. मी मनापासून आभार मानते शिंदे काकांचे व तिथल्या सर्व एंटायर पूर्ण टीमचे. आणि आम्ही सुरुवात केलेली आहे, आपण देखील करा, आपल्या घरापासून करा, अशी मी आपणा सर्वांना विनंती करत सांगते की इनसाईट स्टोरी ही आपल्या तळागाळाला जाणाऱ्या, लोप पावणाऱ्या संस्कृतीकडं घेऊन जाणारी तर आहेच, पण अशा बातम्या तुमच्या आम्हीसुद्धा प्रकाशित करू, आम्हीसुद्धा दाखवू. तर आपणसुद्धा सुंदर अशी सुरुवात करावी व आम्हाला आपले व्हिडिओ माझ्या व्हॉट्सअप नंबरवर नक्कीच पाठवावे आणि सांगावे की आपण आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या मराठवाडा संस्कृतीसाठी काय करतोय व काय करणार आहे. आम्ही नक्कीच आपल्या बातम्या प्रकाशित करू. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा इनसाईट स्टोरीकडून सुंदर असं आपल्याला दाखवत आहे. इथे हरिपाठाचा सुरुवात आपण पाहिली आणि हरिपाठाच्या सुरुवातीनंतर गजानन महाराजची सुंदरशी आरती करून, प्रसाद वाटप करून सर्व चिमुकल्यांनी येथील सर्व मंडळींचे पाया पडून त्यांचा आशीर्वाद देखील घेतला. हे देखील आपण पाहू शकतोय की आज मुलं सॉरी म्हणायला जिथं काचकूच करतात, सॉरी म्हणायला ज्यांना एक इगो आडवा येतो, तेच मुलं आज सर्वांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेत आहेत. ही संस्कृती आपली आहे. हेच बीज आपल्याला आपल्या मुलांमध्ये, आपल्या नवीन पिढीमध्ये रोवायचे आहे. कारण काळ झपाट्याने बदलतोय आणि या बदलणाऱ्या झपाट्याच्या काळामध्ये आपण कुठं वाहून नको जायला, आपल्या मुलांनी कुठं वाहून नको जायला आणि पुढच्या पिढीला देण्यासाठी ही जी धरोहर आहे, ही धरोहर आपल्याला जपून ठेवायची आहे. हेच मी आजच्या या बातमीमार्फत केलेल्या स्वतः व्हिडिओमार्फत आपणा सर्वांना सांगू इच्छिते. तर नक्कीच पटलं तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका आणि मार्गदर्शन आम्हालासुद्धा करा. आपलेही असे काही हिंदू संस्कृती जपणारे व्हिडिओज असतील तर नक्कीच आम्हाला पाठवा आणि आपण आपली मराठवाडा संस्कृती, हिंदू संस्कृतीसाठी काय करतोय हे आम्हाला नक्कीच सांगा. आम्हाला प्रकाशित करायला नक्कीच आवडेल. पुन्हा एकदा रेश्मा शिंदे. मी माझा नंबर व्हॉट्सअप करते आपल्या सर्वांना. व्हॉट्सअप नंबर व कॉलिंग नंबरसुद्धा आपल्याला आत्ता इथे शेअर करते आहे. 9822198237, 9822198237. नक्कीच आपले सुंदर सुंदर व्हिडिओ आम्हाला नक्कीच पाठवा, आम्ही आनंदाने प्रकाशित करू. Thank you so much.